टाकवडे-इचलकरंजी रस्ता बनला मृत्यूचा सापळा. कुलकर्णी शाळेजवळील रस्ता अपघाती क्षेत्र, वर्षभरात अपघातात 4 जणांचा बळी. टाकवडे-इचलकरंजी दरम्यानचा रस्ता अपघाताला निमंत्रण देणारा ठरतोय. रस्ता रुंदीकरण करण्यात आला असला तरी रस्त्यावरील चढ उतार प्रवाशांच्या जीवावर बेततंय. येथील कुलकर्णी शाळेजवळील रस्ता अत्यंत धोकादायक बनला असून वर्षभरात या ठिकाणी 4 जणांना जीव गमवावा लागल्याने कुलकर्णी शाळेजवळील रस्ता अपघाती क्षेत्र बनल्याने प्रवाशांनी धसका घेतल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
या मार्गावर दुचाकी व चारचाकी वाहनांचे वर्षभरात मोठ्या प्रमाणात अपघात झाले आहेत. यामध्ये रस्त्याच्या चढ उतारामुळे वाहनांचा ताबा सुटून अपघात घडले आहेत. अपघातामध्ये 4 जणांनी जीव गमावला आहे. दरम्यान शिरढोण कुरुंदवाड या मार्गाचे रुंदीकरणाचं काम सुरू झालं. मात्र या मार्गावरील बेशिस्त वाहतुकीमुळे लोकांची डोकेदुखी वाढली आहे. सध्या रुंदीकरणाचं काम सुरू असतानाही दुचाकीस्वार, चारचाकी चालक तसेच अवजड वाहने सुसाट वेगाने प्रवास करत आहेत. शिरढोण ते टाकवडे रस्त्याचं रुंदीकरण व डांबरीकरणाचं काम पूर्ण झालं. वाहतुकीसाठी प्रशस्त रस्ता करण्यात आला. मात्र बेशिस्त वाहतुकीमुळे या मार्गावरील प्रवास धोकादायक बनला आहे. दरम्यान वाहतुकीच्या दृष्टीने सोयीचा असणारा रस्ता मृत्यूचा सापळा बनला आहे. कोल्हापूर तसेच कर्नाटकात जाण्यासाठी कुरुंदवाड, शिरढोण, इचलकरंजी हा जवळचा मार्ग असल्याने या मार्गावर मोठ्या प्रमाणात वर्दळ आहे. तसेच नृसिंहवाडी तीर्थक्षेत्र असल्याने भाविक भक्त प्रत्येक गुरुवारी व पौर्णिमेच्या दिवशी दत्तदर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी होत असते. त्यामुळे या मार्गावर वाहतुकीची शिस्त लावणं गरजेचं आहे. याकडे कुरुंदवाड पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावं अशी मागणी जोर धरत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, टाकवडे. ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.